गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा अभ्यास करणे अत्यंत गरजेचे असते, तरच आपली गुंतवणूक ही नफ्यात बदलते. परंतु मित्रांनो, अभ्यास करण्यासाठी सर्व बंधू भगिनींना वेळ असतोच असा नाही. ही गरज ओळखूनच आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओमध्ये काय असतं, त्या व्हिडिओमध्ये कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य अशा सुमारे एकोणीस नंबरची कंपनी असणाऱ्या ॲक्सिस बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी ॲक्सिस बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण जो आत्ता व्हिडिओ बनवतोय तो संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे ॲक्सिस बँक व ॲक्सिस बँक ही कंपनी बँक सेक्टरमधील प्रायव्हेट कॅटेगरीतली म्हणजेच प्रायव्हेट बँक सेक्टरमधील ही कंपनी आहे. तर मित्रांनो, ॲक्सिस बँक ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत H D F C bank, I C C I bank, Kotak Mahindra bank, तसेच I D B I bank, IndusInd bank, Yes bank, I D F C first bank, तसेच ए you small finance, तसेच फेडरल बँक, बंधन बँक. मित्रांनो, या ॲक्सिस बँक कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्या आहेत. तर मित्रांनो, यापैकी आपण H D F C bank, I C C I bank, Kotak Mahindra bank ह्या कंपन्यांचे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते सुद्धा व्हिडिओ आपल्या आपल्या चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओ ह्या सेक सेक्शनमधून ह्या तिन्ही कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर मित्रांनो, ॲक्सिस बँकेसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तर यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल, तसेच तुम्हाला हव्या असलेल्या कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय? तर मित्रांनो, आज दिनांक आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस व आजची आजची त्या कंपनीच्या एका शेअरची किंमत किती होती तिला करंट व्हॅल्यू असे म्हणतात. तर ॲक्सिस बँक या कंपनीची आजची करंट व्हॅल्यू होती दहाशे अठ्ठावन्न रुपये दहा पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. तर बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय? तर त्या कंपनीचा बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यातील त्या कंपनीच्या एका शेअरची किंमत जास्तीत जास्त किती झालेली तो म्हणजे बावन्न वीक हाय व कमीत कमी किती झालेली तो म्हणजे बावन्न वीक लो. तर ॲक्सिस बँक ह्या कंपनीच्या बावन्न वीक हाय आहे बाराशे एक्क्याऐंशी रुपये व बावन्न वीक लो आहे नऊशे तेहतीस रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास ॲक्सिस बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स नऊशे अठ्ठावीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास ॲक्सिस बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स चारशे रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास ॲक्सिस बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स दोनशे शहाऐंशी रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनी त्या कंपनीच्या शेअरचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय? तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय? तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर ॲक्सिस बँक ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे तीन लाख अठ्ठावीस हजार दोनशे तेरा करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे एकोणीस नंबरची कंपनी आहे.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, ॲक्सिस बँक ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली अठ्ठावीस हजार एकशे पंधरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली सव्वीस हजार चारशे सत्तावीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली दहा हजार आठशे पंचावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली चौदा हजार एकशे अडुसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली सात हजार दोनशे बावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, ॲक्सिस बँक ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा घटक आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे ॲक्सिस बँक ह्या कंपनीचे सुमारे बेचाळीस पॉईंट छत्तीस टक्के शेअर्स आहेत. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे विदे स्वदेशी गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांच्याकडे ॲक्सिस बँक ह्या कंपनीचे सुमारे एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, आपण आत्ताच ॲक्सिस बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, ॲक्सिस बँक ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली सात हजार दोनशे बावन्न करोड करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली अठ्ठावीस हजार एकशे पंधरा करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच ॲक्सिस बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी नऊशे अठ्ठावीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी चारशे रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी दोनशे शहाऐंशी रुपयाला मिळत होता, तोच ॲक्सिस बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला सुमारे दहाशे अठ्ठावन्न रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ॲक्सिस बँक ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी सुमारे नऊशे अठ्ठावीस रुपये म्हणजे कमीत कमी नऊशे अठ्ठावीस, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स किंवा जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेऊ शकतो. तर समजा आपण दोन वर्षापूर्वी ॲक्सिस बँक ह्या कंपनीचा कंपनीचा अभ्यासासाठी समजा आपण एकच धरला तर दोन वर्षापूर्वी नऊशे अठ्ठावीस रुपये गुंतवून एक शेअर्स घेतला असता, पाच वर्षापूर्वी चारशे रुपये गुंतवून एक शेअर्स घेतला असता, दहा वर्षापूर्वी दोनशे शहाऐंशी रुपये गुंतवून एकच शेअर्स घेतला असता तर त्याचे आज सुमारे दहाशे अठ्ठावन्न रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजेच काय थोडक्यात काय तर ॲक्सिस बँक ह्या कंपनीत दोन वर दहा वर्षापूर्वी सुमारे दोन कमीत कमी दोनशे शहाऐंशी रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, समजा आपण अभ्यासासाठी एकच शेअर्स जर धरला तर दहा वर्षापूर्वी दोनशे शहाऐंशी रुपये गुंतवलेले असते तर त्याचे आज दहाशे अठ्ठावन्न रुपये झालेले आहेत. थोडक्यात काय तर दोनशे शहाऐंशी रुपयाचे दहाशे अठ्ठावन्न रुपये दहा वर्षात झालेले आहेत. मित्रांनो एवढीच रक्कम जर बँकेत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक दोन निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो तर ॲक्सिस बँक ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे बे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे थोडक्यात तो त्या त्या कंपनीचा मालक आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम तेव्हाच असते जेव्हा त्याच्यात प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असतो. लाँग टर्मसाठी ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते. परंतु ॲक्सिस बँकेत प्रमोटर होल्डिंग हे फक्त सात पॉईंट नव्वद टक्के आहे. तर मित्रांनो निष्कर्ष क्रमांक तीन निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो, ॲक्सिस बँक ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार सतत तिच्यात नेट प्रॉफिटमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे ॲक्सिस बँक ही कंपनी गुंतवणुकीसाठी नेट प्रॉफिटनुसार उत्तम जरी असली तरी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे फक्त सात पॉईंट नव्वद टक्के आहे. त्यामुळे ती गुं त्यामुळेच ॲक्सिस बँक ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो ॲक्सिस बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी ॲक्सिस बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. मित्रांनो आपण जे आत्ता कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे व त्यातून निघालेले निष्कर्ष ह्याचे क्रमशः जे व्हिडिओ बनवत आहे ते आपल्या ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी आपल्या चॅनलचे जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.